मित्रांनो, मी अविनाश तिरमले आणि माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरण्याची नवीन प्रोसेस आलेली आहे, नवीन पद्धत आलेली आहे. कारण नारी शक्ती दूत ॲपद्वारे या योजनेचे फॉर्म भरले जात आहेत आणि या ॲपला आज रोजी नवीन अपडेट आलेली आहे आणि नवीन अपडेट आल्यामुळे या ॲपमध्ये नवीन ऑप्शन ॲड झालेले आहेत आणि या नवीन ऑप्शनचा वापर करून आता तुम्ही या योजनेचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याची A to Z live process आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर नारी शक्ती दूत ॲपला नवीन अपडेट आल्यामुळे याच्यात नवीन ऑप्शन ॲड झालेले आहेत, त्यामुळे नवीन प्रोसेस आता आहे. परंतु याचा अर्थ असा नाहीये की ज्यांनी याच्या आधी फॉर्म भरलेले आहेत म्हणजे त्यांच्या फॉर्मचं काय, त्यांना पण नवीन फॉर्म भरावे लागतील का, तर येथे नाही, तुम्हाला नवीन फॉर्म भरण्याची गरज नाही. परंतु ज्यांनी याच्यापूर्वी फॉर्मच भरलेला नाही त्यांनी आता या नवीन पद्धतीचा, या नवीन प्रोसेसचा वापर करून फॉर्म कसा भरायचा ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच तुम्हाला जर का ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल तर तुम्ही अंगणवाडीमध्ये जाऊन ऑफलाईन फॉर्म भरू शकता आणि तो ऑफलाईन फॉर्म कसा भरायचा त्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट्स करा, मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊ. तर फॉर्म भरण्याच्या दोन पद्धती आहेत, ती म्हणजे एक पद्धत म्हणजे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता, दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरू शकता. एक तर ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे, एक तर ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. दोघी पद्धतीमधून एकच पद्धतीचा वापर करून तुम्ही येथे फॉर्म भरायचा आहे, लक्षात ठेवा. तर आता आपण काही टाइमपास न करता ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे या नवीन पद्धतीचा वापर करून तर ते पाहूया.
तर मित्रांनो, सर्वात आधी आपण माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्यासाठी कागदपत्र रेडी करून घेऊया. म्हणजेच कागदपत्र जर रेडी राहिलं तर फॉर्म अर्ध्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला परत स्कॅन करण्याची गरज राहणार नाही. तर आता डॉक्युमेंट तुम्ही कशा पद्धतीने स्कॅन करायचं तर ते पाहून घेऊया. तर यासाठी येथे तुम्ही यूट्यूब ओपन करायचं आहे, मोबाईलमध्ये येथे सर्च बारमध्ये Computer World Center असं सर्च करायचं आहे. येथे लोगोवरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओजमध्ये यायचं आहे आणि येथे तुम्हाला तीन किंवा चार नंबरला येथे पाहू शकता कागदपत्रे कोणती कशी अपलोड करावी, कारण कागदपत्रे हे एक एम बीपेक्षा कमी साईजचं असणं गरजेचं आहे तरच ते अपलोड होणार आहे. त्याच्यापेक्षा जास्त साईज असेल तर ते अपलोड होणार नाही. त्यामुळे या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे की तुम्ही मोबाईलमधूनच कागदपत्र कसं स्कॅन करायचं आणि त्याची साईज एक एम बीपेक्षा कमी कशा पद्धतीने राहणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ पाहून घ्या, त्यानंतर मग फॉर्म भरायला सुरुवात करूया. यासाठी आता प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर येथे नारी शक्ती ॲप डाउनलोड करायचं आहे. येथे बघा नारी शक्ती दूत ॲप, तर तुम्ही आधीपासून डाउनलोड केलं असेल तर त्याला अपडेट आलेली आहे आणि नवीन ऑप्शन याच्यात काही ॲड झालेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवतोय, कारण याच्या आधी पण आपले दोन व्हिडिओ आलेले आहेत, परंतु आता या ॲपमध्ये थोडा बदल झालेला आहे आणि ते जे नवीन पर्याय आलेले आहेत तर ते तुम्हाला समजावेत यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे.
तर येथे तुम्ही ॲप अपडेट करून घ्यायचं आहे. तर येथे ॲप सक्सेसफुली अपडेट झालेलं आहे, त्याला आता ओपन करायचं आहे. त्यानंतर येथे आता खूप जण प्रश्न विचारत आहे की येथे महिलेचा मोबाईल नंबर टाकायचा की जो अर्ज करतोय त्याचा नंबर टाकायचा, कोणाचा नंबर टाकायचा, प्रोफाईल कोणाची तयार करायची, ही पण माहिती मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. पण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून फॉर्म भरताना तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही आणि फॉर्म तुम्ही जर का एकदा सबमिट केला तर तो नंतर तुम्हाला एडिट करता येणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर मग तुम्ही स्वतः फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. तर आता इथे कोणाचा नंबर टाकायचा, जर अर्जदाराकडे मोबाईल असेल तर तुम्ही अर्जदाराचा नंबर इथे टाकायचा आहे आणि जर का मोबाईल त्याच्याकडे नसेल तर तुम्ही जो अर्ज भरून घेतोय तर त्याचा नंबर इथे टाकू शकता. परंतु आवर्जून ज्याचा अर्जदाराचा नंबर असेल तर अर्जदाराचा नंबर इथे टाकायचा आहे. नंबर टाकल्यावर येथे टर्म्स अँड कंडिशनवरती तुम्हाला टिकमार्क करायची आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे आता तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला होता त्याच्यावरती एक ओ टी पी पाठवला जाणार आहे, चार अंकी ओ टी पी, तो टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. आता येथे ऑलो करायचं आहे, ज्याही तुमच्याकडून परमिशन मागितल्या जातील त्या देऊन टाकायच्या आहे. येथे आता तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, आता तिला पूर्ण करा. तर आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा. येथे आता प्रोफाईल अपडेट करा. तर येथे आता कोणाचं नाव टाकायचं आहे, तर खूप जण विचारत आहे की प्रोफाईल कोणाच्या नावाची बनवायची, अर्जदाराच्या नावाची बनवायची की जो अर्ज भरून देतोय त्याच्या नावाची बनवायची. तर तुम्ही जो भरून देतोय त्याच्या नावाची बनवली तरी चालेल आणि अर्जदाराच्या नावाची बनवली तरी चालणार आहे, लक्षात ठेवा. तर येथे पूर्ण नाव टाकायचं आहे अर्जदाराचं किंवा जो भरून घेतोय त्याचं. त्यानंतर इथे ईमेल I D टाकायचा आहे. येथे जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. येथे नारी शक्ती म्हणजेच येथे आता खूप जणांचं कन्फ्युजन आहे नारी शक्तीचा प्रकार. तर येथे कोण भरून देत आहे फॉर्म, सामान्य महिला, गृहिणी, बचत गट, त्यानंतर बचत गट स सचिव, येथे खूप सारे पर्याय आहेत की किंवा तुम्ही सेतूमधून भरून घेताय. तर येथे ऑप्शन दिलेले आहेत. तर येथे सामान्य महिला तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करा आणि अपडेट करा याच्यावर क्लिक करा. त्यानंतर आपली प्रोफाईल येथे सक्सेसफुली अपडेट झालेली आहे. आता अर्ज करण्यासाठी येथे बघा नारी शक्ती दूत नावाचा पर्याय आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. येथे आता सर्वात आधी तुम्ही हमीपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला बोललो फॉर्म भरण्याआधी आपल्याला डॉक्युमेंट रेडी ठेवायचं आहे. तर इथपर्यंत आल्यानंतर महिलांच्या योजना याच्यावर क्लिक करा आणि येथे पाहू शकता हमीपत्र डाउनलोड करा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि हे हमीपत्र तुमच्या मोबाईलमध्ये सक्सेसफुली डाउनलोड झालेलं आहे. आता फाईल मॅनेजरमध्ये जाऊन येथे डाउनलोड सेक्शनमध्ये तुम्हाला याची पी डी एफ मिळून जाईल. बाजूला पाहू शकता हमीपत्र कसं भरायचं आहे, तर या सर्व ठिकाणी तुम्हाला टिकमार्क करायची आहे. त्यानंतर खाली ठिकाण दिलेलं आहे, त्यानंतर दिनांक दिलेला आहे, तो टाकायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरताय त्या दिवसाचा दिनांक, त्यानंतर ठिकाणाच्या ठिकाणी तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे, अर्जदाराची सही या ठिकाणी जी अर्जदार महिला आहे तिची सही करायची आहे किंवा तिचा अंगठा तिथे तुम्हाला द्यायचा आहे आणि त्याला स्कॅन करून, आधीच तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल की कसं स्कॅन करायचे डॉक्युमेंट, त्यालासुद्धा तुम्ही आता स्कॅन करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हे हमीपत्र येथून डाउनलोड केल्यानंतर सापडत नसेल तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये तर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे डाउनलोड करण्याची, तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता.
आता इथे नारी शक्ती दूत याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यावर क्लिक करायचं आहे. तर येथे आता लोकेशन मागितलं जाईल, तर येथे व्हाईल युजिंग the app याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर हे ऑन केलं नाही तर तुम्हाला लोकेशनचा एरर पुढे दाखवला जाईल, लक्षात ठेवा. त्यानंतर येथे महिलेचे पूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे, तर येथे खूप जण प्रश्न विचारताय की मराठीमध्ये टाकायचं की इंग्रजीमध्ये टाकायचं, तर येथे तुम्ही सर्व माहिती इंग्रजीमध्येच टाकायची आणि आधार कार्डप्रमाणे नाव टाकायचं आहे. स्पेलिंग मिस्टेक होऊ द्यायची नाही आहे, नंतर फॉर्म एडिट होणार नाही. नाहीतर खूप जण कमेंट करताय फॉर्म सबमिट केला गेला, आता एडिट कसा करू, तर तो नंतर एडिट होणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहायचा आहे. येथे आता पतीचे नाव आणि वडिलांचे नाव, कोणाचे नाव टाकायचे, तर येथे अविवाहित महिला असेल, मुलगी असेल तर ती इथे वडिलांचं नाव टाकू शकते. त्यानंतर येथे विवाहित महिला असेल किंवा विधवा महिला असेल ती येथे पतीचं नाव टाकू शकते आणि घटस्फोटित महिला असेल ती सुद्धा येथे वडिलांचं नाव टाकू शकते. त्यानंतर येथे तुमच्याप्रमाणे वडिलांचं नाव टाकायचं आहे की पतीचं नाव टाकायचं आहे ते सिलेक्ट करा, त्यांचं पूर्ण नाव येथे टाकायचं आहे. त्यानंतर जन्मदिनांक येथे निवडताना येथे बघा जुलै दोन हजार चोवीस याच्यावर क्लिक करा. येथे तुम्हाला वर्ष निवडून घ्यायचं आहे, वर्ष निवडा. त्यानंतर महिला महिना निवडण्यासाठी हे ॲरो दोन दिसत आहे, येथे मागे पुढे तुम्ही करू शकता. तर येथे तारीख निवडा, परत ओके बटनावर क्लिक करा. आता अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती, तर येथे हे ऑप्शन नवीन आलेले आहेत. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता म्हणजे जो अर्जदार आहे, आधीच्या जे व्हिडिओ आहेत आपले त्याच्यात हा पर्याय नव्हता. तर येथे अर्जदाराचा संपूर्ण पत्ता म्हणजे महिलेचा सासरचा पत्ता, महिला ज्या गावात राहते आधार कार्डवरती जो पत्ता आहे तो टाकायचा आहे. परंतु बाकीच्यांच्या गावाचा पत्ता नसेल, बाकीचे जर का बाहेरगावी राहत असतील किंवा परराज्यात राहत असतील तर त्यांनी तिथलाच पत्ता टाकून घेतलेला आहे. तर अशा परिस्थितीत सुद्धा तुम्हाला तुमच्या गावाचा पत्ता टाकायचा आहे आणि यासाठी तुमचा आधार कार्ड तुम्हाला अपडेट करून घ्यावं लागेल, लक्षात ठेवा. त्यानंतर येथे जन्माचे ठिकाण दिलेलं आहे. आता तुमचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला आहे, आता तुमच्या जन्माची माहिती टाकायची, तुमचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला आहे तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तो तालुका निवडायचा आहे आणि कोणत्या गावात झालेला आहे त्या गावाचं नाव टाकायचं आहे आणि त्या गावाच्या ग्रामपंचायतीचं नाव म्हणजेच येथे पण गावाचं नाव टाका, खाली ग्रामपंचायतमध्ये पण गावाचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर त्या तालुक्याचा येथे पिनकोड टाकायचा आहे, तालुक्याचा लक्षात ठेवा, जन्माच्या ठिकाणाच्या गावाच्या तालुक्याचा पिनकोड टाकायचा आहे. येथे आता तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, म्हणजेच येथे आता प्रोफाईल तयार करताना तुम्ही जो फॉर्म भरून घेतोय त्याचा मोबाईल नंबर टाकला असेल, परंतु येथे आता अर्जदार महिलेचा स्वतःचा मोबाईल नंबर टाकावा लागेल, लक्षात ठेवा. त्यानंतर येथे आधार क्रमांक टाकायचा आहे. आता खाली शासनाच्या इतर विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ ही महिला घेत आहे का, जर घेत असेल तर होय करायचं आहे. किती लाभ मिळतो, पाचशे रुपये, हजार रुपये, तेवढी रक्कम येथे टाकायची आहे. तर लाभ जर घेत नसेल तर नाही या बटनावर क्लिक करायचं आहे. आता वैवाहिक स्थिती याच्यावर क्लिक करा. अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार आणि घटस्फोटित महिलाची स्थिती काय आहे तर ते येथे तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव येथे टाकायचं आहे. हे ऑप्शन सुद्धा आता नवीन ॲड करण्यात आलेले आहेत. आधी जे व्हिडिओ आहेत आपले दोन, त्याच्यात हे पर्याय नव्हते, लक्षात ठेवा, त्यामुळेच हा व्हिडिओ मी बनवतोय. तर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव टाकायचे आहे, म्हणजेच महिलेचे लग्नापूर्वीचे नाव म्हणजेच शाळेच्या दाखल्यावर जे नाव असेल, जे महिलेच्या मागे वडिलांचं नाव लावून मग येथे टाकायचं आहे. त्यानंतर महिलेचा जन्म परप्रांतीयात झाला आहे का, जर परप्रांतामध्ये झाला असेल तर होय करायचं आहे. खाली एक नवीन ऑप्शन ॲड होणार आहे, तो नवीन ऑप्शन कोणता तर तो मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो, आणि जर तुम्ही नाही केला तर तो एक नवीन ऑप्शन इथून हटवला जाईल. तर येथे मी आधी होय करतो, त्यानंतर तो नवीन पर्याय कोणता आहे तो तुम्हाला दाखवतो. तर येथे पाहू शकता, जर परराष्ट्रात म्हणजेच महाराष्ट्र सोडून बाहेर कुठेतरी महिलेचा जन्म झालेला आहे आणि तिचं लग्न महाराष्ट्रात झालेलं आहे, तर अशा परिस्थितीत येथे तुम्हाला होय करायचं आहे, जिथे वरती होय करायचं आहे आणि खाली त्या महिलेला महिलेचा जन्म परराज्यात असल्यास पतीचे कागदपत्रे येथे पतीचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला किंवा डोमासाईल सर्टिफिकेट या तिघांपैकी कोणतंही अपलोड करण्यासाठी हा पर्याय येथे दिला जाईल. परंतु जर का महिला महाराष्ट्रातच जन्माला आली असेल तर येथे नाही असं क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे महिलेचा बँक खात्याचा तपशील द्यायचा आहे. येथे बँकेचं पूर्ण नाव टाकायचं आहे, बँक धारकाचे नाव म्हणजेच महिलेचे नाव जे तिच्या बँक पुस्तकावरती असेल, स्पेलिंग मिस्टेक नव्हता टाकायचं आहे. बँकेचा खाते क्रमांक म्हणजेच अकाउंट नंबर तो बी व्यवस्थित टाकायचा आहे, चुकला तर पैसे जमा होणार नाहीत. त्यानंतर I F S C code टाकायचा आहे, तो पण चुकू द्यायचा नाही आहे. त्यानंतर येथे आता आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का, तर येथे होय करायचं आहे आणि जर का लिंक नसेल तरी होय करा आणि लवकर तुमच्या बँकेत जाऊन तेथे तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक करून घ्या. त्यासाठी बँकेत जाऊन डी बी टीचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक आहे की नाही ते कसं चेक करायचं मोबाईलमधून, त्याचा व्हिडिओ आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी टाकलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि या व्हिडिओच्या शेवटी आणि वरती आय बटनमध्ये सुद्धा दिलेली आहे. आधी तो व्हिडिओ पाहून घ्या. येथे होयच करायचं आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डला बँक खाते बँकेत जाऊन लिंक करून घ्यायचं आहे. आता शेवटचा पर्याय तो म्हणजे कागदपत्रे अपलोड करा. तर येथे सुद्धा ऑप्शन आता बदलण्यात आलेले आहेत. आधी बाजूला स्क्रीनवरती पाहू शकता, आधी असे पर्याय दिसायचे, आता याच्यात बदल झालेला आहे. तर येथे तुमचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. तर यासाठी पण येथे पाहू शकता, तर दोन पर्याय आलेले आहेत. आधी असा पर्याय नव्हता, डायरेक्ट गॅलरी ओपन होत होती. आता येथे गॅलरी आणि कॅमेरा म्हणजे तुम्ही डायरेक्ट येथे कॅमेरा ओपन करून सुद्धा डायरेक्ट फोटो काढू शकता, म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट स्कॅन करण्याची गरज नाही आहे. तर मी येथे कॅमेरा ओपन करतो. त्यानंतर येथे पाहू शकता कॅमेरा ओपन झालेला आहे. येथे मी क्लिक केलेलं आहे आणि येथे टिक करायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमचं डॉक्युमेंट येथे डायरेक्टली फोटो काढूनच अपलोड करू शकता, म्हणजे तुम्हाला स्कॅन करण्याची पण येथे गरज येणार नाही आहे. तर हा ही जी पद्धत आहे आता ही सोपी झालेली आहे, डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅन करण्याची गरज नाही. तर आता येथे बघा, आधी अधिवास प्रमाणपत्र आणि जन्म प्रमाणपत्राचा ऑप्शन होता, पण आता एक ऑप्शन वाढलेला आहे शाळा सोडल्याचा दाखला. तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल नसेल, जन्म दाखला नसेल तर तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला येथे अपलोड करू शकता. तर येथे क्लिक करा. तुमच्याकडे गॅलरीमध्ये असेल स्कॅन केलेलं डॉक्युमेंट तर ते तुम्ही गॅलरीमधून येथे सिलेक्ट करा किंवा कॅमेरावरती क्लिक करा. तर येथे दिलेलं आहे की अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला दस्तऐवज स्रोत निवडा. तर येथे पंधरा वर्षपूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला या कागदपत्रांपैकी कोणतंही एक तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र येथे नसेल तर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड तुम्ही येथे अपलोड करू शकता. आता अर्जदाराचे हमीपत्र, तर हमीपत्र कसं भरायचं मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. तर हे हमीपत्र याचा पण तुम्हाला फोटो काढायचा आहे. त्यानंतर येथे आता महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे कागदपत्रे, तर येथे आता आपण वरती नो नाही केलेलं आहे तरी हा पर्याय येथे देण्यात आलेला आहे. तर येथे खूप जणांचं कन्फ्युजन होईल की आता आम्ही येथे माहिती कशी भरू, येथे मी नाही केलेलं आहे. तर नाही केलेलं असेल तर येथे तुम्हाला काहीच भरण्याची गरज नाही आहे. परंतु महिला जर परराज्यातील असेल तर येथे तुम्हाला कागदपत्र अपलोड करावं लागेल. तर येथे मी क्लिक केलं आणि येथे माहिती दिलेली आहे, महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे कागदपत्रे, तर पंधरा वर्षपूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणताही पतीचा प्रूफ कागदपत्र तुम्ही येथे अपलोड करू शकता. आता संपूर्ण माहिती आपली भरली गेलेली आहे. एकदा फॉर्म चेक करा. आता अर्जदाराचा लाईव्ह फोटो तुम्हाला येथे काढायचा आहे, त्यासाठी येथे अर्जदाराचा फोटो याच्यावर क्लिक करा. परत अर्जदाराचा फोटो तुम्हाला कॅप्चर करायचा आहे, येथे टिकमार्क करायची आहे आणि फोटोसुद्धा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे अक्सेप्ट याच्यावर क्लिक करा, स्वीकार याच्यावर क्लिक करा आणि माहिती जतन करा याच्यावर क्लिक करायचं आहे. पण माहिती जतन करा या बटनावर क्लिक करण्याआधी संपूर्ण फॉर्म एकदा चेक करून घ्या, फॉर्ममध्ये काही चुकी तर नाही ना. जर का फॉर्म एकदा सबमिट झाला तर तो नंतर एडिट होणार नाही, लक्षात ठेवा. त्यानंतर येथे भरलेली माहिती कन्फर्म करा. तर हा शेवटचा पर्याय आहे तुम्हाला आता की तुमची माहिती एकदा चेक करून घ्या. तर येथे संपूर्ण माहिती चेक करून घ्या, बरोबर भरलेली आहे का, स्पेलिंग वगैरे सर्व माहिती चेक करून घ्यायची आहे. कुठे चुकीची माहिती असेल, चुकीची माहिती आढळत असेल तर बदल करा याच्यावर क्लिक करून ती माहिती एडिट करा आणि जर माहिती बरोबर असेल तर फॉर्म सबमिट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे आता तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला होता त्याच्यावरती एक ओ टी पी पाठवला जाणार आहे, चार अंकी ओ टी पी तो टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. फॉर्म सबमिट झाल्यानंतर येथे आता पाहू शकता आपला फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. त्यानंतर येथे तुम्हाला यापूर्वी केलेले अर्ज याच्यावर क्लिक करायचं आहे आणि येथे खाली पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना स्कीम पेंडिंग दाखवत आहे. जेव्हाही आपला फॉर्म ॲप्रूव्ह होईल किंवा ॲक्सेप्ट होईल तर तेव्हा इथे ॲप्रूव्ह किंवा ॲक्सेप्ट अशा प्रकारचा तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर येथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला जेव्हाही हा फॉर्म येथे चेक करायचा असेल तेव्हा तुम्ही येथे नारी शक्ती दूत या ॲपमध्ये लॉग इन करून घ्या आणि केलेले अर्ज याच्यावर क्लिक करा आणि तुमचा फॉर्म तुम्ही येथे चेक करू शकता अशा प्रकारे त्याचं स्टेटस. तर अशा पद्धतीने तुम्ही या योजनेचा फॉर्म घरबसल्या मोबाईलमधूनच भरू शकता.
या नवीन पद्धतीचा वापर करून आपण फॉर्म सबमिट केलेला आहे आणि आपला फॉर्म येथे सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. परंतु तुम्ही फॉर्म भरत असताना तुम्हाला काही एरर येत असेल, अडचण येत असेल तर ॲपला एकदा अनइन्स्टॉल करा, त्यानंतर इन्स्टॉल करा. आणि जास्त जे एरर येत असेल किंवा फॉर्म भरताना तुम्हाला अडचण येत असेल किंवा तुम्हाला फॉर्मच भरता येत नसेल तर अंगणवाडीमधून ऑफलाईन पद्धतीने फॉर्म कसा भरायचा तो व्हिडिओ मी या व्हिडिओ नंतर लगेच घेऊन येणार आहे. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू नका, ऑफलाईन फॉर्म भरा, जेणेकरून ऑनलाईन फॉर्म भरताना तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही. आणि फॉर्म भरण्यासाठी एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत आहे, त्यामुळे घाई करू नका, लक्षात ठेवा. आणि तुम्ही एकतीस ऑगस्टला जरी फॉर्म भरला तरी तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट दोघी महिन्याचे पैसे मिळणार आहेत, त्यामुळे घाई गडबड करून फॉर्म भरू नका. आणि फॉर्म जर एकदा जर का सबमिट झाला तर तो नंतर एडिट होणार नाही आणि ते एडिट करण्याचा ऑप्शन नाही, त्यामुळे कोणीही कमेंट करू नका की मला फॉर्म एडिट करायचा आहे, चुकलेला आहे. तुमच्या काही इतर समस्या असतील तर तुम्ही कमेंट करा, मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे पुढे जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर सुद्धा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर घर बसल्या मोबाईल मधून फॉर्म भरू शकतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन मध्ये इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.